नमस्कार लाडक्या मित्रमैत्रिणींनो, शिल्पासोबत स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच काही स्वागत आहे. तर पहा, आज आपण कांद्याच्या पातीची मूगडाळ घालून सुकी भाजी बनवली आहे. फारच चविष्ट लागते ही, कारण ही पात फार कोवळी आहे आणि अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. तर ही भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. बघा, अशा प्रकारे कांद्याची पात दिसते, फारच कोवळी अशी आपण भाजी घेतलेली आहे, त्याच्यामुळे अतिशय चविष्ट लागते ही भाजी. तर बघा, ही पुढची जी मुळं आहेत ती सुरीने काढून टाकायची आहेत आणि मागची काही टोकं खराब असतील तर तीही मोडून काढायची आहेत आणि स्वच्छ धुवून बारीक चिरून ही भाजी घ्यायची. आणि कांद्याची जी मुळं काढली तर त्याच्यावरचा एक लेअरसुद्धा काढायचा आहे आणि मग ही भाजी आपण वापरायची आहे. तर कांद्याची पात आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. मुळात हिरव्या भाज्याच आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. कांद्याची पात खायला चवदार आहे, शिवाय तिच्यात अनेक पोषक तत्वे देखील आहेत ती तुमच्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. कांद्याच्या पातीमध्ये carbohydrates, vitamin C, protein, phosphorus, sulphur आणि कॅल्शियम असते. त्याप्रमाणे यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे कांद्याची पात खाल्ल्याने तोंडाची दुर्गंधी दूर होते. कांद्याची पात खाल्ल्याने तुमची दृष्टी वाढते आणि मोतीबिंदूची लक्षणे देखील कमी होतात. शिवाय बद्धकोष्ठता देखील दूर होते आणि ॲसिडिटीची समस्या देखील कमी होते आणि जळजळ वगैरे असेल तर तोही प्रॉब्लेम नाहीसा होतो. आणि हृदयरोगामध्ये खूप फायदेशीर आहे कांद्याच्या पातीची भाजी. कांद्याची पात आपल्या फुफ्फुसांना निरोगी ठेवण्यास मदत करते. रक्तातील साखरेची पातळी देखील नियंत्रणात ठेवते. मोठ्या आतड्याच्या कर्करोगापासून देखील कांद्याच्या पातीमुळे मुक्ती मिळू शकते. तर बघा, अशा प्रकारे कांद्याची पात आपण सोलून घेतलेली आहे, धुवून आणि कापून घेतलेली आहे. बाजूला लसूण आपण ठेचून घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर याची भाजी कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. या भाजीत फायबर भरपूर असते म्हणून पचनसंस्था देखील सुधारते. हे बघा, एका कढईमध्ये आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण ठेचलेला लसूण आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. तुम्ही लसूण चिरून देखील घालू शकता किंवा अजून तुम्हाला फोडणीला काही घालायचे ते देखील घालू शकता. आता आपण हिंग घातलेलं आहे. आपण अगदी साधी सोपी अशी रेसिपी करतोय म्हणून फार कमी साहित्यात आपण करत आहोत. तर बघा, आता हे सगळं आपलं छान झालं परतून की आता याच्यावरती ही कांद्याची पात चिरून आपण घातलेली आहे. आता बघा, आता यात आपण मुगाची डाळ धुवून घातलेली आहे. तुम्ही कुठची डाळ तुम्हाला आवडेल ती डाळ घालू शकता, पण मुगाची डाळ प्रकृतीस खूप छान असते म्हणून मी ती याचा वापर करते, किंवा डाळ नाही घातली तरी सुद्धा चालेल. आता हळद टाकली आपण थोडीशी यामध्ये आणि आता आपण यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. भाजीला लागणारं मीठ आता याच्यात आपण घातलंय आणि आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे छानपैकी. बघा, आपण मस्त असं एकत्र करतो हे सगळं.
फारच चविष्ट अशी रेसिपी होते ही. अगदी कमी साहित्यामध्ये तुम्ही अशा प्रकारची भाजी करून पहा. आता याच्यावर आपण जरा एक पाच ते सात मिनिटं झाकण ठेवणार आहोत. ही भाजी कोवळी आहे त्यामुळे लगेचच शिजते. आता आपण झाकण उघडून पाहूयात. बघा, अशा प्रकारे भाजी आपली शिजून तयार आहे. जास्त शिजवलेली नाही मी भाजी, जास्त शिजवली की त्यातली पोषक घटकं नष्ट होतात, म्हणून कमी शिजवायची आहे. आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं थोडंसं जाडसर कूट करून घातले. शेंगदाणे भाजून त्याचं मी कूट केलेलं आहे. फारच छान लागते असं शेंगदाण्याचं कूट घातल्याने. तुम्हाला नसेल घालायचं शेंगदाण्याचं कूट तर नाही घातलं तरी चालेल. आता आपण हे एकत्र करून घेऊया शेंगदाण्याचं कूट छानपैकी. तर एकत्र करून घेतोय आपण हे. तर बघा, खूपच चविष्ट अशी भाजी दिसत आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही भाजी खाऊ शकता, पण ज्वारीच्या भाकरीसोबत अतिशय छान लागते. फारच साधी सोपी अशी पाककृती आहे. तुम्हाला माझी कांद्याच्या पातीची झटपट आणि साधी सोपी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवा. अशीच एक साधी सोपी रेसिपी घेऊन आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत bye bye, good day, take care, see you soon.